श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे चौदा. वसिष्ठ पुढे म्हणाले, प्रपंचरचना असद्रूप असल्याने अशा मृगजळामागे तत्वज्ञ पुरुष धावत नाहीत. याचा अर्थ तूही राज्याचा स्वीकार न करता संन्यास घ्यावा असे मात्र नव्हे. कारण कर्मफलाची आसक्ती सोडून ज्ञानीपुरुषाने केलेले कर्म त्याला बंधनकारक होत नाही. म्हणून पित्याने दिलेला राज्याचा तू स्वीकार कर आणि सर्व प्रजा प्रजाजन तुझ्यावर अनुरक्त होतील अशा गुणांनी राज्य कर. अवश्यप्राप्त कर्मांचा आणि त्या कर्माचरणाच्या फलांचा फलांचा त्याग किंवा त्यांच्या संबंधीचा अनुराग ही दोन्हीही युक्त नव्हेत. रामा, श्रुती, स्मृती आणि सदाचार यांच्यामुळे प्राप्त होणारे व्यवहार मी केवळ आत्म्याच्या सान्निध्याने करीत आहे असा अनुभव घेऊन जो वासनारहित बुद्धीने सर्व कार्य करतो तो सदा मुक्तच असतो. अविचारी पुरुष निष्काम कर्मात रत न होता सकाम कर्मांमध्ये आसक्त होतात. त्यामुळे ते स्वर्गातून नरक आणि नरकातून पुन्हा स्वर्ग असे हेलकावे खात राहतात. निषिद्ध कर्मांमध्ये रत असलेले व विहित कर्मांपासून परांगमुख झालेले लोक एका नरकातून दुसऱ्या नरकात, एका दुःखातून दुसऱ्या दुःखात आणि एका भयातून दुसऱ्या भयात पडत राहतात. वासनांनी बद्ध झालेले कित्येक जीव आपल्या दुष्कर्मांमुळे पशुपक्षादी तिर्यक योनी व वृक्षप्राषाण वृक्षपाषाणादी स्थावर योनी यांच्यात भ्रमण करीत राहतात. राजस, तामस आणि शुद्ध तामस जीवांची गती अशी असते. शुद्ध सात्विक जीवांना मनाच्या मन शुद्ध सात्विक जीवांना मनाच्या साक्षीभूत असलेल्या आत्म्याचे पूर्ण ज्ञान असल्याने त्यांची तृष्णा नष्ट होऊन ते परमपदाला पोहोचतात. असले जीव फार विरळ होत. एकामागून एक असे श्रेष्ठ प्रतीचे मानवजन्म हो घेऊन जे ह्या जन्मात मुक्त होतात त्यांना राजस सात्विक म्हणतात. ज्याचा हा शेवटचा जन्म असतो त्यांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ गुण व विद्या स्वभावतःच प्रवेश करतात. असा पुरुष सर्व प्रारब्ध कर्मे करतो, पण त्या कर्मांचे फल मिळाले तरी तो आनंदाने बेभान होत नाही किंवा ती कार्ये मनासारखी झाली नाही अथवा बिघडली तरी तो खिन्न होत नाही.
सुखदुःखादी द्वंद्वे नष्ट झाल्याने तो सदा सुखीच असतो. लोक त्याच्या आचारावर व स्वभावावर लुब्ध होऊन त्याच्या स्वभावाची निरंतर इच्छा करतात. असा पुरुष सद्गुरूला शरण जातो. गुरुच्या आदेशाने विवेक करून मनाला जागृत करतो व त्याला ब्रह्मामध्ये नियुक्त करतो नियुक्त करतो आणि अखेरीस ब्रह्माचा अपरोक्ष साक्षात्कार करून घेऊन उत्तम गतीला जातो. संसारामधील देहधाऱ्यांच्या मोक्षप्राप्तीचा हा एक मार्ग झाला. दुसरा मार्ग म्हणजे आकाशातून फळ पडावे त्याप्रमाणे जीव आणि जगत यांच्या संबंधाचा तत्वविचार अकस्मात सुचून अनायासे आत्मप्राप्ती होणे हा होय. शुभ अशुभ कर्मबंधांपासून मुक्त असलेले जनकासारखे परमजन्मवान पुरुष ह्या विहंगम मार्गाने आत्मज्ञान संपादन करतात. जनक आख्यायिका. विदेह देशीचा जनक राजा भगवान विष्णूंप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत असे. एकदा आपल्या रमणीय उपवनात विहार करीत असताना तमाल वृक्षांच्या झाडीमध्ये अदृश्य असलेल्या सिद्धांनी गायलेल्या गीता त्याच्या कानी पडल्या. त्या सिद्धगीता श्रुती, स्मृती, पुराणे आणि इतिहास यांनी युक्त असून आत्मसाक्षात्कार करून देण्यास समर्थ होत्या. सिद्धगीता. द्रष्टा आणि दृश्य यांचा संयोग झाला असता उत्पन्न होणारा आनंद हाच ज्याचा स्वभाव आहे त्या आत्म्याची आम्ही विक्षेपरहित होऊन उपासना करतो. द्रष्टा, दर्शन व दृश्य इत्यादी त्रिपुटींचा वासनेसह त्याग करून दर्शनापूर्वी सिद्ध असणाऱ्या तुरीय अवस्थेमधील स्वयंप्रकाश आत्म्याची आम्ही एकाग्र चित्ताने उपासना करतो. अस्तित्व आणि नास्तित्व या दोन्हींमध्ये आणि त्यांना अधिष्ठानभूत असणारे व भाव अभावांचे प्रकाशन करणारे साक्षीभूत असे जे आत्मतत्व त्याची आम्ही उपासना करतो. हरि हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.